गेल्या वर्षी मी कझाकिस्तानमध्ये गेलो होतो. हा देश मला प्रचंड आवडला. भन्नाट जागा फिरलो. परत आल्यावर कझाकिस्तान यूट्यूब सिरीज बनवली. सगळ्यांना ती खूप आवडली. मस्त रिस्पॉन्स मिळाला. बघता बघता तीस जणांचा ग्रुप बनला. बालीच्या पहिल्या टूरनंतर रानवाटा इंटरनॅशनलची दुसरी group tour, Almaty, Kazakhstan.
Hostel day one आमचा, हॉस्टेल डे टू ॲक्च्युली आमचा पहिला ब्रेकफास्ट आहे. आम्ही रात्री जे मिळेल ते आणलं आहे आणि ही टेस्टिंग आहे. सो आज नाश्ता कसा होईल त्यावर पोरं ठरवतील की उद्याला अजून तो कसा रंगेल.
आम्ही निघालो हॉस्टेलवरनं. आमचा ब्रेकफास्ट झाला. ओके ओके आणि ऊन आहे आज. आज आपल्या ट्रिपच्या साईट सीइंगचा पहिला दिवस. आम्ही हॉटेलकडे निघालो. रूफटॉप एरियात ब्रेकफास्ट होता. वरून खूप छान सिटी व्ह्यू दिसत होता. ब्रेकफास्ट करून आम्ही फिरायला निघालो. तासाभरात शॅम्बुलाकला पोहोचलो.
शॅम्बुलाकला आलोय आणि इथे वेदर कधी पण खराब होतं. सो बेस्ट पार्ट असतो जर तुम्हाला ऊन मिळतंय. आणि काय सांगू आता, ऊनच ऊन आहे आज. ओके, आपण शॅम्बुलाकला आलोत. शॅम्बुलाक ह्या शब्दाचा अर्थ, नाव हे सगळं आपण बघूच, पण सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की छान उन्हात आहोत आपण. केबल राईड घेणार आहोत, ऊन आहे. आपण बघणार आहोत की आता किती किती फ्लोअर पर्यंत जाते.
शॅम्बुलाक म्हणजे माउंटन स्प्रिंग. या डोंगरात पाण्याचे झरे आहेत, त्यावरून हे नाव पडलंय. केबल कारमधून वरच्या लेवल्सवर चाललो होतो. सप्टेंबर महिन्यात ही टूर करण्यामागचं कारणच इथला फॉल, पानगळ. डोंगरात याची सुरुवात झाली होती. झाडांच्या पानांचा रंगबदल जाणवत होता. सुंदर सिनिक रूट होता.
ओके, टूरचा पहिला दिवस आहे. काल आम्ही जस्ट येऊन सेट झालो. सो आज सनलाईट मस्त आहे. आम्ही शॅम्बुलाकला चाललो आहे आणि इथे कधीही बदलणाऱ्या वातावरणात ऊन मिळणं महत्त्वाचं असतं, ते आज आम्हाला मिळालं आहे. आणि सगळे वेळेत आले, सगळे फ्रेश आहेत, खुश आहेत. पहिला दिवस आहे, उत्सुकता आहे ट्रिपची. मी गेल्या वेळी आलेलो तेव्हा हे केबल कार बंद होती, तेव्हा मी तो ट्रेक केलेला, ज्याच्यामध्ये लँडस्केप फोटोग्राफी केली आणि माझी माझी वाट अडवलेली त्या घोड्यांनी, जाऊ देत नव्हते. तो वाला ट्रेक, तो हा बाजूचा डोंगर आहे. आणि आत्ता आम्ही आम्हाला मिळाले केबल कार, आम्ही वरती चाललो. आणि आज मी हा माईक लावला आहे, डे वन ह्या माईकचा. तर लोक मला येऊन प्रश्न विचारतायत, म्हणजे रँडम लोक येऊन मला प्रश्न विचारतायत. त्यांना वाटतं मी इकडचा गाईड आहे, इथे कामाला ठेवलं आहे मला.
Uh, I'm from Almaty, but I'm not uh, no good at this. Uh, with one and two, three, I will just explore <laughs> like you guys. <laughs>
Okay.
आम्ही लेवल टू पर्यंत पोहोचलो. तिसऱ्या लेवलवर जाण्यासाठी केबल कार बंद होत्या. काही खेळ खेळलो, मग ड्रोन उडवला. कमाल शॉट्स मिळाले. शॅम्बुलाकचा अजून एक अर्थ स्मॉल व्हॅली असाही सांगितला जातो. आता इथे बर्फ नाहीये. हळूहळू सीझन बदलेल तसा इथे मस्त बर्फ असेल, अगदी एप्रिल मे पर्यंत. रानवाटाच्या एप्रिल आणि मे महिन्यातल्या Almaty Kazakhstan ग्रुप टूरमध्ये माझ्याबरोबर नक्की सहभागी व्हा. पुरेशी थंडी वाजेपर्यंत वर थांबलो आणि निघालो. दुपारचं जेवण इंडियन हॉटेलमध्ये झालं. जेवल्यावर ट्वेंटी एट पॅनफिलो पार्कमध्ये गेलो. दुसऱ्या महायुद्धात जे अठ्ठावीस कझाकी सैनिक मॉस्को युद्धात लढले त्यांच्या बलिदानाच्या सन्मानार्थ हे पार्क आहे. पीपल्स हिरो ऑफ कझाकिस्तान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सैनिकी अधिकाऱ्याचा पुतळा आहे. युद्धातल्या तोफा ठेवल्या आहेत. पार्क एकदम आखीव रेखीव आहे. पॅनफिलो पार्कजवळचं झेनकाव किंवा असेन्शन कॅथेड्रल बघितलं. ही वास्तू संपूर्ण लाकडी आहे. बांधकामात कुठेही खिळ्यांचा वापर केलेला नाही.
तर चर्चबद्दल स्पेसिफिक सांगायचं तर आता स्वप्नील दादाने सांगितलं मला मगाशी की हे विना खिळ्यांचं बनलेलं आहे आणि प्युअरली वुडन स्ट्रक्चर आहे. तर बिना खिळ्यांचं कसं काय, तर म्हणजे सरप्रायझिंग काही नाही त्याच्यामध्ये, कारण आपल्याकडे पण असे बरेच अशा बऱ्याच वास्तू आहेत. जसं आता तुम्ही हम्पीला जर गेले असाल तर तिथे पण सांगतात की बिना खिळ्याचं कन्स्ट्रक्शन आहे. आणि पूर्वी ऑल ओव्हर the world म्हणजे एशियामध्ये तर ऑलमोस्ट सगळीकडेच, भारतामध्ये, जपानमध्ये जर तुम्ही जुने स्ट्रक्चर बघितले तर सगळीकडे इंटरलॉकिंग टेक्निक यूज केली जाते. इंटरलॉकिंग म्हणजे काय, वूड असेल किंवा रॉक असेल त्याला तुम्ही फिट, जसं जिक्सॉ पझल असतं एकमेकांमध्ये फिट होतं, तशा साईजच्या आकारामध्ये त्याला कट केलं जातं आणि एक लॉक असते, एक की असते, आणि त्याला जर तुम्ही एक एकदा खाचेत टाकलं तर ते म्हणजे हजार वर्ष टिकू शकतं. कारण की खिळा तरी गंजतो, बट जे नॉन खिळ्याचं कन्स्ट्रक्शन असतं आपल्याला असं वाटेल की ते जास्त वीक आहे, बट ॲक्च्युली ते जास्त स्ट्रॉंग असतं. जसं आपल्याकडे इंद्र आहे तसं रोमन धर्मामध्ये ज्युपिटर होता, तसं स्कॅन्डिनेव्हियन लोकांच्या नॉर्डिक धर्मामध्ये थॉर होता. हिटलर.
आमच्याबरोबर इतिहास अभ्यासक डॉक्टर अभिजित होते, त्यांनीही बरीच माहिती सांगितली. संध्याकाळी मस्त गार्डनमध्ये गेलो. वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब बहरले होते. सगळ्यांनी तिथे छान वेळ घालवला. पोर्ट्रेट फोटो काढले. आजचा पहिला दिवस मस्त निवांत गेला. हळूहळू सगळ्यांची एकमेकांशी ओळख व्हायला लागली. रात्री इंडियन हॉटेलमध्ये जेवलो आणि आजचा दिवस संपला.
मी अनिल मंगळवेढेकर.
मी अस्मिता मंगळवेढेकर. एकंदरीत स्वप्नीलांचे आम्ही व्हिडिओ वगैरे बघितल्यामुळं आम्हाला असं वाटलं की यांच्याबरोबर आपण ही ग्रुप टूर करावी. आणि जे काही स्पॉट वगैरे आत्ता बघितलेले आहेत ते अमेझिंग आहेत, म्हणजे ॲक्च्युली नाही वर्णन करते, just speechless, I am speechless.
आम्ही ॲक्च्युली रानवाटाबरोबर ज्यावेळेला आलो त्यावेळेला दोन तीन विचार मनात होते. एक म्हणजे स्वप्नील त्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे पर्यटनाकडे किंवा भटकंतीकडे, त्यांचे विचार, आणि दुसरं म्हणजे आम्हाला वाटलं की आपण हे ट्राय करून पाहू, अशा एखाद्या नवीन माणसांबरोबर जाणं. स्लो ट्रॅव्हलचा जो त्यांनी प्रपोजल दिलं होतं की slow travel करू आपण, तेही आम्हाला मनाला भावलं. ठिकाणांची पसंती तर उत्तम आहेच, ठिकाणं, हॉटेल्स, पण सगळ्यात आम्हाला जी गोष्ट आवडली ती म्हणजे बेसिकली हा ते आणि त्यांच्या मित्रांनी मिळून केलेला उपक्रम आहे आणि त्याच्यात जो ट्रेकर्सचा ॲटिट्यूड असतो सगळ्यांना मदत करण्याचा किंवा तत्परतेनं हे करायचं, कामं करायचं, तो खूप चांगला दिसून आला. त्यांचं जे काम करण्याचा प्रकार पद्धत आहे ती it was more like a family function. जसं आपण एखाद्या लग्न वगैरे घरचं असतं, घरचं कार्य असतं, तशा पद्धतीने त्यांचे सगळे मित्रमंडळी काम करतात. That was amazing. ठिकाणं तर चांगली आहेतच, पण एकूणच व्यवस्थापन अतिशय उत्तम आहे आणि I would recommend anybody to go for it. Thank you.
Me Raanvata through कझाकिस्तानला आली आहे. Best part of this country is you feel like you are living in the movie.
दोनशे किलोमीटर रेडियस मध्ये इथे इतके सगळे जॉग्राफिकल फीचर्स आहेत.
गेल्या चार पाच दिवसापासून कझाकिस्तानमधली आपली ट्रिप खूपच छान चालू आहे.
मला असं वाटलं मी काहीतरी वेगळ्याच विश्वात आले आणि माझ्याच्याने ही टूर निभावली, कारण रानवाटा ह्या इंटरनॅशनल टूरमुळे.
मला खूप आनंद होतोय या गोष्टीचा की आईबरोबर येऊन एन्जॉय करणं.
कारण की स्वप्नील पवारनी जी हॉस्पिटॅलिटी दिलेली आहे या लोकांना, या ग्रुप मेंबर्सना, त्यामुळे हा सगळ्यांना जिव्हाळ्याचा विषय वाटायला लागलेला आहे. ही एक फॅ- एक फॅमिली वाटायला लागलेली आहे.
त्याच्यामुळे धावपळ नसल्यामुळे खरोखरच या ट्रिपचा अगदी टेलरमेड ट्रिप आम्ही स्वतः अरेंज केली, आमच्यासाठी अरेंज केली असं वाटतंय.
भविष्यात सुद्धा मला त्यांच्याबरोबर कुठेतरी जायला बरं वाटेल, मजा येईल.
तर मी लिटरली ठरवलेलं की याच्यापुढे ग्रुप टूर करायच्या नाहीत, पण अ, रानवाटाचे अ, काही कझाकिस्तानचे मागच्या त्यांच्या ट्रिपचे व्हिडिओ पाहिले आणि खूप जावंसं वाटलं आणि ज्या डिटेलिंगने त्यांनी अ, सर्व ट्रिप केली होती आणि आता सुद्धा करतायत ते पाहून खूप सुंदर वाटलं.
आयुष्यात खरंच संधी मिळाली तर नक्की कझाकिस्तानला या आणि रानवाटा बरोबर या.
येत्या उन्हाळ्याच्या सुट्टीत Raanvata International बरोबर चला almaty कझाकिस्तानला. चॅरिन कॅनियन, कोलसा आणि कँडी लेक्स, भरपूर पार्क्स असा एक मस्त देश एक्सप्लोअर करूया. ग्रुप टूरच्या पुढच्या बॅचेस एप्रिल आणि मे महिन्यात. लवकरात लवकर तुमची सीट बुक करा.